मित्रांनो, भारत सरकारने नुकतीच ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये एक महत्त्वाची घोषणा केली आहे आणि GST दर कमी केले आहे आणि या निर्णयामुळे आता देशातील गाड्यांच्या किमती थेट ग्राहकांसाठी स्वस्त होणार आहेत. आणि या पार्श्वभूमीवर भारतातील सगळ्यात मोठी कार कंपनी Maruti Suzuki India लिमिटेडने अधिकृतरित्या एक नोटीस काढली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या मॉडेल्सवर किती किंमत कपात होणार आहे याची सविस्तर माहिती शेअर केली आहे. ही नोटीस 18 सप्टेंबर 2025 रोजी थेट NSE आणि BSEला पाठवण्यात आली असून 22 सप्टेंबरपासून ही नवी किंमत लागू होणार आहे. मित्रांनो, पत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे मॉडेलनुसार आपण सविस्तर माहिती घेऊयात. एस्प्रेसो या मॉडेलवर तब्बल 1,19,600 रुपयांपर्यंत कपात झालेली असून आता या गाडीची सुरुवातीची किंमत 3,49,900 रुपये आहे. तर अल्टो K10वर 1,07,600 रुपयांपर्यंत कपात करण्यात आली असून या गाडीची नवी किंमत 3,71,900 रुपयांवर आली आहे. तर सेलेरिओवर 94,100 रुपयांची कपात झाली असून या मॉडेलची सुरुवातीची किंमत 4,71,900 रुपये झाली आहे. वॅगनर या लोकप्रिय मॉडेलवर 79,600 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा स्टार्टिंग 4,98,900 रुपये असणार आहे. तर इग्निस या मॉडेलवर 71,300 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव 5,35,100 असणार आहे. तर स्विफ्ट या कारवर 84,600 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 5,78,900 रुपये असणार आहे. बलेनो या कारवर 86,100 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 5,98,900 रुपये असणार आहे. टूर एस या कारवर सुद्धा 67,200 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 6,63,800 रुपये असणार आहे. तर डिझायर कारवर 87,700 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 6,25,600 रुपये असणार आहे. फ्रॉन्क्स या गाडीवर सुद्धा 1,12,600 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 6,84,900 रुपये असणार आहे. तर ब्रेझा या कारवर 1,12,700 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 8,25,900 रुपयांनी स्टार्ट होणार आहे. त्याचबरोबर ग्रँड वितारा या कारवर सुद्धा 1,07,000ची कपात केलेली असून नवा भाव हा 10,76,500 असणार आहे. तर जिमनी या गाडीवर सुद्धा 51,900 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 12,31,500 रुपये असणार आहे. तर Ertiga या गाडीवर सुद्धा 46,400 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 8,80,000 रुपये असणार आहे. XL6 गाडीवर सुद्धा 52,000 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 11,52,300 रुपये असणार आहे. इन्व्हिक्टो या गाडीवर 61,700 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 24,97,400 रुपये असणार आहे.
तर इको या गाडीवर 68,000ने कपात केलेली असून नवा भाव हा 5,18,100 रुपये असणार आहे. तर सुपर कॅरी या कारवर सुद्धा 52,100 रुपयांची कपात केलेली असून नवा भाव हा 5,06,100 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, या निर्णयामुळे मारुती सुझुकीच्या जवळपास सगळ्या लोकप्रिय कार्स आता अधिक स्वस्त झाल्या आहेत. मित्रांनो, आता येत्या काही महिन्यात कार विक्री वाढेल अशी दाट शक्यता आहे आणि भारतीय ग्राहकांना त्यांच्या आवडत्या मारुती सुझुकी गाड्या अधिक स्वस्तात घेता येतील. ही होती मारुती सुझुकीने NSE आणि BSEला दिलेल्या अधिकृत नोटिशीवर आधारित संपूर्ण माहिती. मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच माहितीशीर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.